सोमवारी मी बारामतीला गेले होते आणि जाताना हुलग्याचं पीठ घेऊन गेले होते. आमच्या नगर जिल्ह्यामध्ये आणि विशेषतः थंडीमध्ये घरोघरी बनवला जाणारा एक पदार्थ, पारंपरिक पदार्थ म्हणजे हुलग्याचे शेंगोळे. 4 वाजता बारामतीत पोहोचले बहिणीच्या मुलाकडे आणि चहा घेतल्यानंतर म्हटलं चला आता लगेच शेंगोळे करायची तयारी करायची बाबा.
नमस्कार मंडळी, आज आपल्याला करायचे आमच्या नगरची पारंपरिक रेसिपी म्हणजे शेंगोळे. तर मी आत्ता आले बारामतीला आणि म्हटलं आता भूक पण लागली आहे, येताना हुलग्याचं पीठ घेऊन आले. म्हटलं चला आता तयारी करूया. तर शेंगोळे करण्यासाठी आपल्याला आता साहित्य बघायचं आहे, जिरे, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. तर मिक्सरला पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता आपण या पिठात आणि आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीपुरतं मीठ. मला काही ते चमच्यानी जमत नाही, मला माझा आपला हाताचाच अंदाज असतो. आणि याच्यामध्ये आपल्याला आता चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. याच्यानंतर आता आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे बघा, असं कडक पीठ मळायचं आहे. हे बघा, आपलं पीठ मळून झालंय. आणि पीठ मळायचं म्हणजे खरं तर जी सुगरण असती ना, ती एकाच हाताने पीठ मळत असती. हे बघा,
माझं हुलग्याचं पीठ मळून झालं आणि या दोघींच्या नणंद भावजाईच्या बघा कशा गप्पा चालल्यात. उर्मिलाचं चाललंय मिरच्या निवडायचं आणि फोडणी करायची होती म्हणून बघितलं तर इथं एक मसाल्याचं वेगळंच भांडं बघायला मिळालं आहे मला. खूप सुंदर आणि आकर्षक वाटलं मला हे मसाल्याचं भांडं. फोडणी करण्या अगोदर मला शेंगदाणे भाजून घ्यायचे होते. जे आपल्याला शेंगोळे करायचे त्याचा रसा घट्ट होण्यासाठी शेंगदाणे वाटून घालत असतो. चला तर आपल्याला शेंगोळ्यासाठी जे आदन ठेवायचे आहे त्याची तयारी करायची आहे. कढईमध्ये तेल घाला, जिरे घाला आणि वरतून पाणी घाला. पाण्याचा अंदाज घेऊन मीठ घाला. गॅस कमी करून त्याच्यावर झाकण ठेवा.
आता आपल्याला शेंगोळे वळून घ्यायचे. काय उर्मिला काय करती, दोन दोन हात लागते का? एका हाताने वळ.
अशा पद्धतीने आम्ही सासू सुनांनी शेंगोळे वळून घेतले. तोपर्यंत पाण्याला उकळी आली होती, त्याच्यामध्ये शेंगोळे सोडून घेतले. छान अशी उकळी आली बघा. आता आपल्याला भाजलेले शेंगदाणे बारीक करून घ्यायचे. अशा पद्धतीनं थोडं बारीक थोडं जाड असं वाटण होईल असं पाणी घालून त्याला बारीक पेस्ट बनवून घ्या आणि उकळी आलेल्या त्या शेंगोळ्याच्या सारणामध्ये हे घालून घ्या. हलक्या हाताने सगळं मिक्स करून घ्या आणि झाकण ठेवा. झाकण ठेवताना ते उतू जाणार नाही याची काळजी घ्या आणि मध्यम आचेवर छान असे शेंगोळे शिजून घ्या. हे बघा, इतके छान असे गरमागरम शेंगोळे तयार झाले आहेत. तर या मंडळी जेवण करायला, गरमागरम शेंगोळे खायला. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा, कमेंट्स करा, लाईक करा. धन्यवाद.